बेलापूर येथील उर्दू शाळेजवळ असलेले ते वादग्रस्त शेड अखेर बेलापूर ग्रामपंचायतीने पोलिसांच्या सहकार्याने ग्रामस्थ व पत्रकारांच्या उपस्थितीत हटविले. आठ दिवसापूर्वी परिसरातील हिंदुत्ववादी संघटनांनी पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी छापा टाकला असता तेथे गोमांस विकले जात असल्याचे आढळून आले. त्यावेळी संबंधित इसमावर कारवाई करून त्याच्याकडून पंचाहत्तर किलो गोमांस जप्त करण्यात आले होते. ते गोमांस आहे की नाही याची खात्री करण्याकरता पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला बोलावून ते मांस तपासणीकरता पाठविण्यात आले आहे. दरम्यानच्या काळात गावातील विविध हिंदुत्ववादी संघटनांनी ते वादग्रस्त शेड बेलापूर ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन हे शेड काढले, अशी माहिती ग्रामविकास अधिकारी लहारे यांनी दिली. या शेडमध्ये गोवंश जनावरांचे मांस विकले जात असल्याबद्दल अनेक संघटनांनी ग्रामपंचायतीकडे निवेदन दिले होते. या निवेदनांची दखल घेत ग्रामपंचायत अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत हे शेड काढून जागा मोकळी करण्यात आली. मांस विक्रीचं साहित्य जप्त, बेकरी मालकाला नोटीस. सदर शेडमध्ये सुरू असलेल्या मांस विक्रीचे साहित्यही ग्रामपंचायतीच्या ट्रॅक्टरमधून जप्त करण्यात आले. या शेडच्या शेजारी असलेल्या एका बेकरीच्या मालकाने स्पष्टीकरण दिले की त्याची बेकरी आणि मांस विक्रीचे शेड दोन्ही वेगळे आहेत. मात्र बेलापूर ग्रामपंचायतीने बेकरी मालकाला नोटीस बजावली आहे. यावेळी शरद नवले, मीनाताई साळवे, अभिषेक खंडागळे, ग्रामविकास अधिकारी निलेश लहारे, अरविंद साळवी, बाबूराव पवार तसेच श्रीरामपूर शहर पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, बेलापूर आउटपोस्टचे पोलीस उपनिरीक्षक गणेश जाधव, पीएसआय सुधीर हापसे, बाळासाहेब कोळपे, संपत बढे, भारत तमनर, ज्ञानेश्वर वाघमोडे, रवींद्र अभंग सह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. पोलीस आणि ग्रामपंचायतीने बेकरी चालकाला त्याच्या बेकरीसाठी आवश्यक असलेले परवाने सादर करण्याची मागणी केली आहे.
कुठे आहे? सापडत नाही तुम्हाला? कुठं? बेकरी पाहिजे, बेकरी शेड मध्ये म्हणून तुम्हाला सापडतच नाही. बेकरीकडे काय न्यायला तुम्हाला?
नाव टाकून
आज नेमका काय कारवाई या ठिकाणी होती आणि काय करण्यात आलेलं आहे?
आ, आम्हाला दिनांक सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायतीकडे तक्रार अर्ज आले होते. बरेचसे तक्रार अर्ज होते. त्या संदर्भात त्या अनुषंगाने असं समजण्यात आलं होतं की सदर शेडमध्ये गोमांस अ, विक्री केली जात आहे तिथं. त्यानिमित्त त्या सदर आम्ही सगळे पोलीस प्रोटेक्शन घेऊन व आमच्या काही नियमानुसार नोटिसांची कारवाई करून सदर ते शेडचं अतिक्रमण काढण्यात आलेलं आहे आणि सर्व जे काही साहित्य निघलं असेल ते सगळं जमा करून घेण्यात येत आहे.
या ठिकाणी बेकरीचा एक विषय होता, नेमका तो काय आहे बेकरीचा?
आता बेकरीविषयी त्यांना आम्ही त्यांना नोटीस दिलेली, त्यांना तीन दिवसाची त्यांना आम्ही अल्टिमेटम कालावधी दिलेला आहे की आपल्या स- बेकरीविषयी काय आपण असले डॉक्युमेंट सादर करावे, अन्यथा आपली बेकरी तीन दिवसात सील करण्यात येईल.
शेड आणि बेकरी हे एकत्रच आहे.
अ, बेकरीला खेटून शेड असलं, हे शेडची जागा ही वेगळी आणि बेकरी जागेचे मालक वेगळे, असे दोन प्रकारचा भाग आहे हा.
आज नेमकं काय कारवाई या ठिकाणी करण्यात आली आहे?
अ, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याला इथं बेलापूर अ, बुद्रुक गावामध्ये अ, गोमांस विक्री करत असल्याचा गुन्हा नोंद झाला होता. सदरचे जे ज्या शेडमध्ये विक्री करत होते ते ग्रामपंचायतीने कारवाई केली आणि ते काढलेलं आहे. त्यासाठी आम्हाला बंदोबस्तसाठी त्यांनी बोलवलं होतं. तर पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये ते अ, गोमांस विक्री करत असतील शेड ग्रामपंचायतीने काढून घेतलेले आहे.
काय नेमका आज काय घटना या ठिकाणी घडली होती आणि काय करण्यात आलेलं आहे?
चार पाच दिवसापूर्वी या ठिकाणी गोमांस विकलं जात असल्याची तक्रार होती आणि हिंदुत्ववादी संघटनेने या ठिकाणी येऊन ते ओप एक्सपोज केलं, पोलीस बंदोबस्तात त्याचं गोमांस जप्त केलं आणि त्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी विविध ठिकाणी बेलापूर ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, महसूल विभाग या ठिकाणी निवेदन दिली का ते जे ठिकाण आहे ते उद्ध्वस्त करण्यात यावं आणि त्यांच्या सूचनेनुसार आज बेलापूर ग्रामपंचायतीने पोलीस बंदोबस्तामध्ये हे ज्या ठिकाणी गोमांस विकलं जात होतं ते ठिकाण उद्ध्वस्त केलं आणि ते सामान सगळं जप्त केलं.
आपलं काय घटना घडलेली आहे या ठिकाणी जी बेकरी आहे त्या बेकरीमध्ये कत्तलखाना असल्याचा जो दावा करण्यात आलेला आहे त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
माझं नाव युसुफ अनवर शेख. इथं इथं कि कित्येक अनेक वर्षापासून बेकरी व्यवसाय चालू आहे व गावातील सर्व लोक इथं येऊन पाव घेऊन गेलेले आहे. गावातील पूर्ण लोकांना कल्पना आहे इथं कत्तलखाना नसून बेकरी आहे व मला ग्रामपंचायतने नोटीस दिली असून मी तीन दिवसात माझे म्हणणं मांडेल.
काही दिवसापूर्वीच या ठिकाणी गोमांस धरण्यात आलं होतं. त्या ठिकाणी गोरक्षकांनी जी कारवाई केलेली आहे त्यामध्ये गोमांस सापडला होता आणि तो गोमांस बेकरीमध्ये सापडल्याचा जो दावा आहे आणि त्याचे सोशल मीडियावर व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते, त्या संदर्भात आपण काय म्हणतो?
ज्या दिवशी गोमांस धरण्यात आलेले होते हिंदुत्ववादी संघटनांकडून त्या दिवशी मी बेलापुरात नसून मी लग्न कार्यानिमित्त बाहेरगावी होतो व जी घटना घडली त्या दिवशी बेकरी बंद होती व कडी आतून उघडून तिथं गोमांस टाकण्यात आलेलं होतं.
मात्र त्या ठिकाणी पाव जे त्या ठिकाणी पडलेले होते, मग बेकरी बंद होती तर पावचा काय संबंध?
ते खराब झालेले पाव होते, ते पाव इथं गावातील प्रभाकर रणदिवेंना मी देत होतो.
त्याबद्दल शहानिशा करू शकतात.
हिंदुत्ववादी संघटनेचा दावा आहे की ते कत्तलखाना चालू होता, याबाबत काय म्हणणार आपण?
नाही, इथं सर्रास खोटं आरोप आहे हा. इथं कत्तलखाना नसून बेकरी आहे व अनेक वर्षापासून इथं आहे आणि तो श्रीरामपूरहून आणत होता माल. इथं कत्तल नव्हते होत.
सदर जी जागा आहे ती कोणाची आहे?
ही जागा माझी मालकीची आहे व जो गोवंश विकत होता तो वेगळी जागा आहे आणि ही माझी सेपरेट वेगळी जागा आहे.
तुमच्या जागेचा आणि त्याचा काही संबंध नाही.
काहीही संबंध नाही माझ्या जागेचा आणि त्या जागेचा काहीही संबंध नसून याबद्दल मला काही जणांकडून, अज्ञात व्यक्तींकडून गवण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे.
बऱ्याच दिवसापासून तो या ठिकाणी गोवंश विकत होता हे तुम्हाला माहित होतं, तुम्ही तक्रार केली होती का कधी?
हो, केली होती.